हे हॅलो गुड मॉर्निंग फॅमिली. तर आज सकाळी सकाळी आलो आम्ही वावरात. आज आज आहे पेरणं आणि ट्रॅक्टर समोर गेलेला आहे. तर आर्या आणि आर्याचे पप्पा पण समोर गेलेले. हे पा दोघं बापले का मस्त समोर गेले आणि मला थांबले पण नाही. आणि मी चालली आपल्या हळूहळू. मग काय, तुमचं सर्वांचं पेरणं झालं का? तर हे बघा, इथून झालेलं आहे आमचं वावर चालू.
हे आहे आमचं.
हे पा, तिथून आहे आणि हे सर्व आहे
हो, ते तर आहे.
बघा. आणि ते समोरचं पण आहे जिथं ट्रॅक्टर दिसते
पर्यंत
ते बघा, ते समोरचं पण आहे. गुलाब.
ते पण आमचं शेत आहे. कोणाचं आहे का? आर्यन आहे का?
नाही, तुझं पण आहे, माझं पण.
हो का?
कुठे आली का तू?
कुठे आली का तू? सांग.
मी वावरात आले.
वावरात आली तू?
आपल्या.
कोणाच्या वावरात?
वावरात.
कुठे आहे आपलं वावर?
हे.
काय आहे आपल्या वावरात?
हो रे बा.
एवढी मोठी माती.
थांबा, इकडे नाही टाकू, याच्यात उडणार ना मग ते.
बघ, त्याच्यातून देता येते, त्याच्यात जास्त एकच ठेवून.
अब
काय आहे का आपल्या वावरात?
माती.
तू आली काहून आली तू?
चालेल आता हा आपण दोघी जणी करू. हवे.
लागते ना, खाली बसा लागते. चालू केला फक्त ते ना चालू काही नाही वा. हो, दे मी लावतो.
हम्म.
पप्पा.
काय म्हटलं का तू?
अजून लवकर जाणं नाही तर मला पेर नव्हते म्हणे, नाही तर
पप्पा.
<laughs> माय पेरणं झालं असतं म्हणे.
याला थांबणार बा तू. हम्म?
मी तुझं माती टाकते.
हो का रे बा?
टाकली.
ताई ना पप्पाने लावली का ग हवेत? माती कशाला टाकते?
त्याला कुंकू लावतो नारळ.
हं? चालू वावरात असला मग.
नारळ
दोन पायाला त्याच्यावर
मम्मी.
लाव.
बसते बाबा. मला लाव ना.
मला वाटते कोणतरी.
साईडला होती ना मग जागा, तुम्ही बशाच होत होता मला. काय आहे तुझ्या हातात?
माता हे
काय ते?
ते बी.
बी. कशाचं? पराठीचं.
परत
ये का?
रस पिऊन पिऊन दमले अशी म्हणलं माय, तर पराठी टोप्याला ये म्हणलं माय, पराठी टोप्याला ये.
एक इथं टाक.
असं म्हणते तर असं दमले असताना माय. पराठी पेरायला
परत माय. हे म्हटलं माय.
काय म्हटलं?
म्हणजो म्हणा.
काय म्हटलं?
पराठी प्याली आहे म्हटलं माय.
पेराटी पेरायले.
पराठी पैरायला ये म्हणलं माय, अशी म्हणते आरी आहे ना बा. चांगली टाकणं, पटकन पटकन टाकत नाही.
तेव्हा मग सापडलं मी देईल. टाका जवळ जवळ जरासं.
चल मी टाकतो पटकन. हा तू माती टाक, मी बी टाकतो. तू माती टाक,
त्याच्यावर टाकजो पण तिथं.
एक त्याच्यावरच टाकजो व्यवस्थित. हा बस बघ, म्हणून हात नको लावू.
कमेंट करून सांगा बरं मी जे दाखवते ते काय आहे आणि कोणाकोणाच्या वावरात निघते. कमेंट नक्की करा हां. सांगा बरं हे काय आहे तर.